थोडी घेतली का जरा जीवाला बरं लागत, काम होत. अय काय बघा रे तुम्ही? हा मी काय आज दारू पितो काय? परत आपल्याकडे बघायचं नाही, सांगितलं नाही म्हणतान. ए चल निघ, निघ लवकर, चाल, परत समोर यायचं नाही आपल्या. हा काय बघू नको, निघ चल. अरे निघ म्हणतोय ना. टचकून टचका. अय गंठे, लय गावात मोकार हिंडू नको, गावात वाघ सुटलेत.
कर बाळू कमून वा
आता दोन तीन जणांचे पॅकड मोडलेत मी, कळालं का?
तू वाघाचे
वाघाचे एका गोट्यात एक, एका गोट्यात एक.
अयो
शूर मी आहे, शूर तू नाही, लक्षात ठेव. हा जीव तो एवढा एवढा वाघ तुला गाप घेईन.
हा
लक्ष राहून दे आणि हिंडू नको मोकरवानी, जा घरी.
हा. नाही नाही. हा
गेला का?
चाललोय चाललोय.
जा लवकर.
वाघ येते यायला गावात कुठून वाघ आली कडे.
चला.
ते शेरपेने आता आहे ना, गाडी बिडी फुसली असन. चेअरमनला म्हणून मस्त की चक्कर मारून येऊ.
जाऊ कुठं नगरला बिगरला मस्त की.
गाव नंतर मालावर जाऊन येऊ ना.
मला जाऊ.
काय रे? हा
काय विषय?
काय
विषय काय, नीट राहायचं गावात, कळलं का?
नीट राहायचं.
सुसू करायला आलो भाऊ आम्ही, लगेच जाणार आहे. सुसू के लगेच जा.
सुसू करा नाही तर फोफो करा, आपल्याला सांगायचं नाही. आमच्या सरपंचाला नडायचं नाही, या पकड्याला नडा ना, मग बघतो एक एकाला बघतो काय.
तुझं काय
अय, अरे धक्का बक्का बाळ भाऊ,
हा
डोक्यात लागलं काय बाळू भाऊ? असं काय आहे?
थोडस व्यवस्थित एवढं काय जरा जा
काय पद्धत आहे
व्यवस्थित नाही, सरपंचाला नडायचं नाही, नडायचं तर या पकड्याला नाही.
असं?
एक एकाला उचल वांगडी केली ना,
ए बाळू भाऊ, बरं आता येतं तुला नीट?
ते मी उभा राहायचंय का झोपायचं ते मी ठरीन, तू नको सांगू मला.
एका
हात वाऱ्या करू नका बाळू भाऊ, नीट जरा.
ऐ मोसकाड भोडीन.
येत येत काय मुस्काट बोलशील
हातून मी हात.
परत सरपंचाच्या वाट जायचं नाही.
ए बाळू भाऊ, ते तुझं तू बस चल निघ इथून.
अरे त्यांना जास्त
काय
अरे जा जा रे, अरे काय बघ बघ
झालेली.
तू त्याचा मित्र आहे ना, त्याला सांग.
हे काय. ए बाळू भाऊ, अरे कोणती पद्धत आहे? ए बाळू भाऊ,
बाय भाऊ
तू
ए, काय पद्धत आहे?
काय रे? तुला सांगितलं काय रे?
एक एकाला फेर फेरू फेरू मारीन.
फेर फेर जरा ये
चल,
नीट
चल
बाळू, चल चल.
चल
प्यायला ते प्यायला
चल, आपण नेत्याला सांगू आपले.
चल, कोणला म्हणतो तुम्ही निघायचं?
चल चेअरमनला सांग, चेअरमनला सांगू आपण.
चल चेअरमनला सांगा नाही तर कोणाला सांगा.
चल
परत सरपंचाचं नाव घेतलं तर याद राखा बेटांनो. हा मला नडा ना तुम्ही, सरपंचाला काय नडाचा?
काही खरं नाही रे. चेअरमन आपले नेते असून आहे ना काही कामाचे नाही पार आहे ना. लोकांनी किती पान उतारा केला ना तरी काही फायदा नाही. चव चव जाण कोणाची जाणार आहे?
तुमचा पाणी होत
जाऊन जाऊन चेअरमनचीच जाणार आहे.
अरे शाब्दिक वार करायला लागले लोक डायरेक्ट.
नाही तर काय? अरे हे काय मुंडी पेर गई चेअरमनची.
बघ बघ ना.
चेअरमनची?
मग
हा
अरे असा कोणता माईचा लाल आहे? कोणाची माई येली की चेअरमनची मुंडी पिरगाळणार आहे? म्हणजे आता प- तुम्ही बोलत होते ते चेअरमन विषयी का?
हो
मग काय सांग,
पान उतारण ते.
मग
मग आम्ही आमच्या विषयी.
अरे नाव सांग फक्त, असं हम्म, दाखवतोच मी कोण आहे.
अहो तो बाया बाया हे
बाळे.
हा
सरपंचांचा सालगडी तो बाया.
असं लांब लांब मिशावाला त्यो.
हा
अरे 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 तो माझ्या नादी लागतोय.
हो
अरे उलट मी त्याचा बघत नव्हतो, मला वाटायचं मेलेल्या सापावर कुठं झोपाट्या घाला, नाही तर बाळ्या असा फाटळून टाकीन मी, फाटळून.
आपण आता एवढं बोलू राहिला, यो जर समोर समोर आला तर काय करीन तो प्रेम आहे.
मग अरे काय काय बोललाय अड्या, मुंडी पिरवून टाकी ना.
मग
काय ते चेअरमन म्हणते, काय लायकी नाही समोर उभं राहायची.
अरे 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 थांबा, आता आहे ना बाळ्याचा, पण एवढ्या वेळेस मी आहे ना सरपंचाला सांगतो.
मग अहो आम्ही आणला असता त्याला, पण काय होतं माहिती का बघा.
ए प्रेमे, तुम्ही ना चेअरमन, तुम्ही सांगा फक्त.
थांबा थांबा
हा
तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या, order, half murder full murder, तुम्ही फक्त सांगायचं उशीर जाऊन आणि जे सणासण विषय करून टाकू ना.
मग
बा
फक्त एकच करायचं आमचं काय आसन पुढं केस भानगडे वकील बिकील तर तुम्ही प्रोव्हाइड करा.
हा मग
आत्ता जातो.
थांबा थांबा, सगळं करू. बाळ्याचा नुसता आपण आहे ना नंतर खिमा करू, पण सध्या एकदा मला सरपंचाच्या कानावर घालू द्या, नंतर त्याचा कसा बंदोबस्त करायचा, त्याला कशी खुटी घालायची ते बघू आपण.
हा
चला तुम्ही पहिले
चालतंय.
चला चला.
चला.
अहो तो बाळू भाऊ आहे ना फुल ठॉय, लय दारू प्यालाय आणि कुत्र्यांना वाघ समजून कुत्र्यांच्या प्याकाडात दगड घालितो. ते प्रेमाला आणि कामल्याला काहीतरी बोलला घालून पाडून ते दोघं बी चिडलेत. आणि मला सांगतो काळजी नको करून, तू भागाला घाबरू नको, मी शूर आहे.
सरपंच, तुमचा तो गडी बाळ्या त्याचा बंदोबस्त तुम्हाला करता येतोय का? आमची पद्धतीने आमच्या पद्धतीने त्याचा सत्कार करू मग आम्ही.
आला या बायने एक मला वैताग दिलाय सकाळपासून. चौ चौथी पाचवी कंप्लीट आहे त्याच्या विरोधात. अहो काय
तो
ठेवला कशाला त्याला मग राव सरपंच, द्यायचा हुसकून.
अरे तो सकाळ सकाळ काय समजून बाईला खाली उठलं बसला दार काढायला.
नाही तर काय,
आता काय सांगावं तुम्हाला, सकाळीच पण पेटलाय गडी.
अरे अरे
बघा आता
त्याला आहे ना एका दिवशी मग आमच्या तालमीत घेऊन आम्ही, मग तुम्ही परत बोलू नका आम तुम्ही सरपंच चेअरमन आम्हाला सांगितलं नाही.
याला माणूस पण चांगला राव, पण तेवढी एक खोडले वाईट आहे राव त्याला.
नाही तर काय, सकाळपासून कावापासून धुरलेलाच आहे, नुसता पितोय.
तुम्ही एक काम करता का, माझ्याकडे एक प्लॅन आहे राव.
हा
तुम्ही जर सहकार्य करत असाल ना तर आपण त्याची दारू सोडू शकतो राव.
करू ना सहकार्य करू तुम्हाला.
काय आहे, आज आहे ना आज बाळू लेट व्हाय बरं का, आजचा दिवस जाऊन द्या, उद्या सकाळ सकाळ उतरली ना त्याची, मी सांगतोय तसं करा फक्त, कळलं?
हम्म बर चालतंय ना, चालतंय.
डोंगराचे हवन बैल काय हो
हा बाळा बाळा, तू चेहऱ्यावर काय झालंय असं?
माझ्या चेहऱ्या काय झालं?
हा
कुठं काय झालंय?
माझ्या पाण्यात तर काही गल्लत होत नाही ना?
पाण्यात गल्लत असं काय झालं माझ्या चेहऱ्याला? अहो मी आताच आंघोळ करून आलोय, काय लागलं काय माझ्या चेहऱ्याला?
अरे नाही रे तसं नाही, पण असं धोतारल्यावर दिसतंय सगळं चेहरा तुझा.
हा
ते काय आहे, आमच्या आजोळ्याला आहे ना असाच एक माणूस लय पेताड लय, आणि असा चेहरा झाला त्याचा, आणि दोन चार दिवसांनी गेला तो.
हा अयो दोन चार दिवसांनी गेला लगेच?
हा खाला झाला लगेच. पण जाऊ दे, तू तर दारू सोडलेली ना.
हा सोडून दिली मी.
हा दारू बिरू पियत जाऊ नको, कारण तुझ्यासारखा इमानदार आणि कर्तबगार सालगडी असा वारंवार जन्माला येत नाही. त्यामुळे जपून राह बरं का, प्रामाणिक आहे तू एकदम.
हा खरंय. आयला चेअरमन असं कम म्हणले गाड्या, आणि खरंच तुम्ही याला असं का दारू पिऊ?
आमच्या राज कंट्रोलच्या बाहेर होता कधी कधी खतरनाक राग आला.
लय डेंजर गडी. बाळू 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 कर सुरू कर सुरू.
लय वाईट झालं रे, लिव्हर फुटलं, लिव्हर मेलं ना मग आता काय
हा ना राव,
लिव्हर?
करणार.
ए प्रेमे कमल्या कोणाचं लिव्हर?
अहो ते आमचं पाहुणा आहे, आता तिकडे जायचं आम्हाला मौतीला.
हा हा
आता मग गाडीची व्यवस्था करत होतो. चांगला पाहुणा होता, त्याच्या मागं प्रेम तुला सांगतो नाही म्हणलं तरी लहान लहान पोरं सोरं, अरे शेती बीती त्याला चांगली होती.
हा ना राव,
आता काय करणार, दारू तेवढ्या प्यायचा, लिव्हर फुटलं, मेलं
हा ना राव.
म्हणजे दारू प्यायल्याने लिव्हर लिव्हर फुटलं त्याचं?
बिचारा.
हा लय अवघड असतं बाबा हे बाळू भाऊ, तुम्हाला नाही कळायचं.
बाळू भाऊ, तुमच्या चेहऱ्यावर दारू उतली काय हो?
हा, दारू?
हा.
हे त्याचे दारू बिरू काय नाही, दारू सोडून दिली मी.
हा राव.
कमले, तुला आठवत त्या पाहुण्याला पण तसं तसं झालं चेहऱ्यावर.
हा? अरे हा, ते दारू उतल्यामुळे त्याचा आहे ना चेहरा सेम टू सेम असंच झालं होतं डायरेक्ट.
हा
म्हणजे दारू उतल्यामुळं त्याचं लिव्हर फुटलं का दारू प्यायल्यामुळं?
हा,
अरे पण त्यांच्या चेहऱ्यावरती पण याच उतली ना दारू.
सेम झालं तर सेम असंच बरं का.
अय काही नका सांगू, मला दारू उतत नसते आणि मी लिव्हर फुटत नसते आणि मरत नसतंय. काहीच.
आता त्याला माणसं मरायचंय, मरण कसं येईन कधी येईन सांगता येतं का भाऊ?
हा ना राव,
अति तेथे माती.
माती
जास्त केलं ना भाई प्रमाणाच्या बाहेर तर मृत्यू शाश्वत आहे. त्याच्यात काय दोघं.
शंभर टक्के. बरं जाऊ दे, आपला उशीर होतो जायला, ते पाहुणे जायचं लवकर.
हा, आपल्याला मौतीला जायचंय.
चल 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 पाहुणे.
ते शेवटी जाऊन द्या, तुमच्या वतीने पण त्याला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आमच्या पाहुण्याला,
हा या या.
नाही राव,
नाही का? आता काय तुम्ही आपले जवळचे भाऊ भाऊ म्हणून तुम्हाला सांगितलं की थोडीशी आता काळजी घ्या, एका चेहऱ्याला जरा ट्रीटमेंट करा.
दारू
ते दारू होते ते रे.
दारू अरे लय अवघड.
मला काही होत नाही, मी मरत नाही आणि काही नाही. जा तुम्ही.
नाही नाही मेले चांगलेच आहे, पण हे अवघड असतं दारूचा विषय बाबा, आहे का नाही?
नाही पण आपण तिकडून मौतून यायचो, आंघोळ करायचो, परत दुसऱ्या गावात एखादी मौत करायची म्हणलो परत आंघोळ करावं लागलं.
अय जा.
आणि राव
माणसं लागले मारायला लगे. हो ना? माझ्या चेहरे दारू उतली.
बांगो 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 जो भी मांगो.
आईला प्रेम कामले म्हणले तर ते खरं तर नसन ना? काय रे?
अरे बाय भाऊ, तू चेहऱ्याला काय झालं?
हा
दारू उतली काय?
नाही रे,
दारू उतले असंच होत.
नाही नाही, दारू नाही उतली, काय नाही.
तू चल बरं सरपंचाकडे, मला तो वेगळा डाऊट येतोय.
कशाला कशाला?
अरे ती अवघड वाटत आहे बाय भाऊ तू.
अय, तसं काही बोलू नकोय, मला बायको एकुलती एक राव.
तू चल बरं सरपंचाकडे, ते काही ते उपाय काढतील. डॉक्टर बिक्टर कडे तरी जाऊ.
चल. आईला सगळं ते प्रेम कामले म्हणले, चेअरमन म्हणले.
सगळं झालं ना व्यवस्थित प्लॅन नुसार?
एकदम व्यवस्थित, एकदम म्हणजे भारी काम केले.
प्रेम आहे, तू चांगली ऍक्टिंग केली ना?
हम्म एकदम बेस्ट.
मग मालिकेत कसं का नाही करीत?
होत तर राव कधी मधी.
कधी त्याला तुम्ही कार्यशाळा घ्या, क्लास बिस लावा सरपंचाला.
काय खरंय कधी मधी.
ए ग बस तू.
पण झाली चांगली ऍक्टिंग केली ना त्यांनी,
केली केली त्यांनी.
हा
मग काही टेन्शन नाही. अयो बाळू
हा
बघू टोपी मागे घे थोडी. आईला तुम्ही म्हणले ते बरोबर आहे राव. हा बाळू, तुला काही खाऊशी वाटत असेल तर सांग, मी आणून देईल.
काय झालं? हा असं का म्हणून बोलता?
आणि तुला जर ग- गावाला जाऊन भेटून घ्यायचं असलं तर घे, भेटून ये लोकांना तुझ्या जवळच्या.
का म्हणून
आता काय आता काय झालं सगळं, आता काय आता काय उपयोग आहे?
सरपंच गाडीच पा गाडीच द्या लवकर त्यांना, तुमच्या फोर व्हीलर मध्ये पटकन जाते आणि पटकन येते, परत एसटी ने जा या वेळ लागा ना.
बरं बरं, तू ड्रायव्हर घेऊन जा आणि भेटून ये बरं सगळ्यांना.
हा.
का म्हणून
का पण काय, अरे काय झालंय तुझं?
काय झालंय?
मग तुला सतरा बारा सांगितलं दारू पी, दारू पिऊ नको, दारू पिऊ नको, झालं ना आता गोंधळ?
काय झालं?
अरे बाळू, आता तू आता काय सांगू राव, मला त्या रोगाचे नाव सुद्धा येईनात. अवघड आहे आता तुझं.
पटकन गाडी.
मुडदूस, स्कर्वी याच्यापेक्षा वेगळा रोग
लिव्हरचं काय ते होत असते ते.
नाहीला चांगला माणूस होता राव बाळू.
मी जगणार नाही बाबा.
आता दवाखान्यात सरपंचाची गाडी घेऊन जा आणि गाणं लाव, अखेर
तुला.
तुला दंडवत.
नका बोलू राव तसं.
कैसी है या न होनी आप ना, ते आपण ते स्टेटसला
हा ना, हा
हम्म
माझं आवडतेच आहे ते.
तेच ठेवू. हा ना.
सरपंच, मी आजपासून दारूला शिवणार नाही, दारू पिणार नाही.
हम्म हा
बेती हवा सा था वो.
ए, नका ना तसे गाणे म्हणू राव मला.
आता आठवून ठेवावं लागतं ना बाळू भाऊ, काय ट्रेंड आहे.
ते रिप म्हणजे काय रे? Rest in peace.
हा,
आर I P.
ते उषा बर का, उषा उषा वहिनीला ना एक गाणं डाउनलोड करून दे नाही का, होता सोन्याचा संसार.
आणि रिटर्न इम्पॉसिबल पण होऊ शकतं त्याचं.
संसार.
संसार.
बाळू आता काय रडून उपयोग आहे?
काय
दारू रुपये ढाकणं
नाही, काय फायदा
संपला संपला विषय.
तोडताना तुम्हाला नाही समजत काही.
नाही. नाही, काय आता काय
आता विषय संपलेला आहे.
हम्म हम्म
आता या श्रद्धांजलीच्या भाषणाची सरपंच तयारी करा,
वेळ झालेली
हा.
आपल्याला बोलावं लागतं.
अहो, नका मंगळवार बोलू राव.
आज ना उद्या ती वेळ येणारच.
येणार.
मी आजपासून दारू पिणार नाही, दारूला शिवणार नाही.
नक्की का?
नक्की शपथ घेऊन सांगतो सरपंच,
तू जर दारूला शिवला नाहीस तर तू जगशील भाऊ काही दिवस, नाही तर मग तुया समोरच तुझं होणार वाटोळ.
खलास, खतम, फिनिश, टाटा बाय बाय.
मी दारूला शिवणार नाही, दारूवाल्याच्या मौतीला सुद्धा जाणार नाही आता. बस का,
आपण तुम्ही त्याच्याकडून दारू घ्या तो बी तुमच्या मौतली येईन की नाही गॅरंटी नाही होय.
बरोबर आहे.
हा
बरोबर.
ठीक आहे, जा मग आता उषा वहिनीला सांग मी आजपासून दारू सोडली म्हणून.
हा लगेच जाऊन सांगतो.
नाही ना पेणार नक्की?
आणि अजिबात पिणार पण काय होणार नाही मला.
नाही मग दारू पेल्यावर नाही ना होणार काही.
हा तर लगेच जातो.
हा हा हम्म?
सरपंच असं खोटं बोलताय तुम्हाला पहिल्यांदाच पाहतोय मी.
जाऊ द्या चेअरमन, एखाद्याच जर कल्याण होत असेल तर थोडं थोडं पाप घेऊ आपण बी.
हा. <laughs>
पण तुम्हाला सांगू का, ह्या भाड्याचा काय मला भरोसा येत नाही.
हम्म
प्रेम्या कामल्या घंट्या, तुम्ही एकदा त्याची परीक्षा घ्या बरं, ह्यो खरंच पितो काय?
हा बर
हा
चालतंय.
हम्म
हा बघा बरं ते एकदा पितो काय, बघा बरं त्याला.
चला चल प्रेम.
हा त्याला चांगली ऑफर करा चांगली.
टच कोण टच का
हम्म
टच कोण
ए, ते बूट पाय पाय
टच कोण टच का.
काय
हा.
चल ना, का म्हणतो आमला.
तू आवाज दिलता ना मला.
हा. तू आवाज काय देतो त्याला?
चल मस्त जमत तुझं.
बरोबर आहे, बाळाची सुटली तर.
हा ना, लय चांगलं काम होईल.
हम्म.
अ गुरुजी, हे दोन सातवीतले पोरं इथं शाळा बुडून बसले.
सस्पेंड करून टाकाय, सस्पेंड.
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक.
हो आता सरपंच बाळ्यानी सोडली आणि यांनी धरली का काय दारू?